Friends, welcome to my YouTube channel. आज आपण परफेक्ट ब्लाऊजचं माप कसं काढणार आहोत ते शिकवणार आहोत. तर चला पाहूयात आपण कसं माप काढतो ब्लाऊजचं ते. आपण 36 छाती घेरचं माप काढणार आहोत. तर माप काढण्यासाठी ब्लाऊजची उंची आहे 13 इंच. 13मध्ये आपण 1.5 इंच मिळवतो, म्हणजे आपण घेणार आहोत 14.5 इंच. 14.5 इंच घेतल्यानंतर इथं आपण गळा रुंदी घेणार आहोत. गळा रुंदी आवडीप्रमाणे असते, ज्याला जशी आवडेल तशी. आता मी इथं अडीच, सव्वा दोन घेतले आहे गळा रुंदी व शोल्डर 3चा घेतला आहे. शोल्डर आणि गळा रुंदी घेतल्यानंतर यांना मार्क करून घ्यावं. ओके, मग 36चा मुंडा येतो 7.2. मग 7.2 आपण मुंडा घेणार आहोत, 7.2. ओके, नंतर मुंडा जॉईन करून घेणार आहोत. मुंडा जॉईन केल्यानंतर गळा घेणार आहोत. गळा आहे 6 इंचचा, 6 प्लस अर्धा 6.5. गळा घेतल्यानंतर आता आपण 36 इंचाचा छाती घेर, छातीचा चौथा प्लस 2 इंच म्हणजे 11. इथं आपण 11ला मार्क करणार, प्लस 2 इंच, 36 प्लस 36 चौथा प्लस 2 इंच आपण मार्क केला आहे. आता इथं मायनस अर्धा, म्हणजे आपण इथं जो घेतला 36 प्लस 2 इंच, 36 चौथा प्लस 2 इंच घेतला, तर इथं आपण 36 चौथा प्लस 1.5 इंच घेणार आहोत, म्हणजे आपण इथं घेणार आहोत 10.5. इथं 10.5 घेतल्यानंतर हा झाला कमर घेर. मग आपण हे 2 पॉईंट जॉईन करून घेणार आहोत. हे जॉईन केल्यानंतर आता आपण योगपट्टीसाठी इकडं 3 इंच घेणार आहोत आणि इकडं 3.5 इंच घेणार आहोत. नंतर हा जो आपण 3 घेतला तो पूर्ण 3 सरळ रेषेमध्ये जॉईन करणार आहोत, सरळ रेष.
सरळ रेषा जॉईन केल्यानंतर आपण इथं आपलं हे राहिलेलं तर इथं अर्धा इंच आणि इथं वरती 1 इंच, पुढचा मुंडा आणि मागचा मुंडा, पुढच्या मुंडासाठी अर्धा इंच आणि मागच्या मुंडासाठी 1 इंच, 1 इंच आपण करून घेणार आहोत. ते करून घेतल्यानंतर आपण 1 इंच इथं घेणार आहोत आपल्या कटोरीसाठी. इथं 1 इंच घेतल्यानंतर नंतर आपण वरच्या मुंडापासून 2.5 इंच घेणार आहोत कटोरीसाठी. इथून 2.5 इंच घेतल्यानंतर इथून 1 इंच आपण घेणार आहोत गळ्याला, आपल्या गळ्यापासून 1 इंच आणि मुंडापासून 2.5 इंच घेणार आहोत. आता योगपट्टीला आपण छातीचा 6वा भाग नाहीतर छातीचा 8वा भाग प्लस 1 इंच घेणार आहोत. तर आपण इथं आता 36चा 6वा भाग म्हणजे 6 इंच आणि 8वा प्लस 1 इंच म्हणजे 5.5 इंच. तर आपण इथं 5.5 इंच छातीचा 8वा प्लस 1 इंच घेणार आहोत म्हणजे 5.5 इंच घेणार आहोत. 5.5 इंच घेतल्यानंतर आपण ही कटोरी करणार आहोत, ड्रॉ करणार आहोत कटोरी. आता ही कटोरी ड्रॉ झाली आहे. ही कटोरी कच्ची कटोरी आहे. आपल्याला हिला पक्की कटोरी करण्यासाठी ही कापल्यानंतर दुसरं हे करावं लागणार आहे. तो व्हिडिओ तुम्हाला मी सविस्तर समजावून सांगेल. तर हे झालं आपलं 36 इंचाचं माप. हे आता तुम्हाला मी कट करून दाखवणार आहे. हे कट करून दाखवल्यानंतर तुम्हाला मी पक्की कटोरी कशी काढायची हे समजून सांगणार आहे.